जी भूमिका मी साकारली ती खूपच मला भावली, आवडली आणि ज्या जरांगे पाटलांना मला असं वाटतं की मी जवळून अनुभवलं, ज्या त्यांची व्यक्तिरेखा साकारताना, तर त्यांनी सुरुवातीला ज्यावेळेस म्हणजे त्यांचं लग्न झालं होतं त्या तो काळ मी याच्यात त्या भूमिकेत साकारलेला आहे. ज्यावेळेस त्यांनी शिवबा संघटना स्थापन करायच्या आधीचे जरांगे कसे होते तो तिथपर्यंत माझा हे आहे. तर त्याच्या आधी त्यांनी आंदोलन असं हे नव्हतं, पण त्यांचं समाजाबद्दलचं मत आणि समाजाबद्दलची खतखत जी त्यांच्या मनात होती, तर ते त्या दृष्टिकोनातून कसे पाहत होते समाजाला, कसे वावरत होते लोकांच्या सोबत सम समोर, तर ते मी या भूमिकेत साकारलेलं आहे. तर मी माझ्या वतीनं या भूमिकेतला न्याय देण्याचं काम केलं आहे, पण खरं न्याय ह्या ज जरांगे पाटलांना न्याय देण्याचं काम आता प्रेक्षकांचं आहे. तर त्यांनीच आता या भूमिकेला जी आम्ही साकारली त्या भूमिकेला न्याय देण्याचं काम या जनतेने करावं, एवढंच मी आवाहन करीन. आणि जनतेला एक आवाहन करीन की हा सिनेमा तुम्ही आवर्जून एकवीस जूनला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पहा, तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल.
चित्रपटात चार गाणी आहेत जी अत्यंत उत्कृष्ट झालेली आहेत, तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहेत, ती ट्रेंडिंगमध्ये पण आहेत. शिवबा नावाचं गाणं हे आदर्श शिंदे यांनी गायलेलं आहे. दुसरं गाणं जे देव माणूस दावा देव माणूस अवतरला हे गाणं अत्यंत सुंदर आणि जवळपास पंधरा वीस लाख मिलियन लोकांनी ते पाहिलं आहे आणि शेअर पण केलं आहे. ते गाणं अजय गोगावले यांनी स्वरबद्ध केलेलं आहे. तिसरं गाणं जे आहे पुष्पा पिच चित्रपटाचं जे टायटल सॉन्ग ज्यांनी गायलं होतं ते तरुण गीतकार नकाश अजीज यांनी गायलेलं आहे, जे आमच्या चित्रपटाचं टायटल सॉन्ग आहे आम्ही जरांगे. चौथं गाणं आहे जे पूर्ण देशभर जगभर ओळखल्या जाणारे बॉलिवूडचे सुंदर असे गायक सोनू निगम यांनी ते गाणं गायलेलं आहे, कुठे फेडू पांगरे समाजा. हे चारही गाणे अत्यंत सुंदर झालेले आहेत, जनमावने माणसाच्या भावनेला हात घालणारे असे गाणे आहेत. चित्रपटाचं दिग्दर्शन आपल्या मराठवाड्याचेच भूमिपुत्र योगेश पांडुरंग भोसले यांनी केलेलं आहे. सगळी टीम ही मराठवाड्यातल्याच भूमिपुत्राची आहे. या चित्रपटाची संकल्पना आणि निर्माते डॉक्टर मधुसूदन मगर हे आहेत, कारण यांनीच ही संकल्पना पहिल्यांदा मांडली आणि त्याचं मूर्त रूप येण्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आमचे पुण्याचे विक्रम पाटील हे सुद्धा या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. मी नांदेडचा भूमिपुत्र आहे, मी डॉक्टर दत्ता मोरे आणि मी पण जेवढं शक्य आहे तेवढं या चित्रपटासाठी मागच्या आठ दहा महिन्यापासून आम्ही कंटिन्यू पूर्ण अभ्यासपूर्ण मांडणी करण्याचा या चित्रपटाच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. सर्व बारा बलुतेदार महाराष्ट्रातल्या सर्व बहुजन समाजाला आणि सकल मराठा समाजाला माझं असं आव्हान राहील की हा चित्रपट आपण चित्रपटगृहात जाऊन पाहावा.